थाई मांगूर हा भारतासह इतर देशांमध्ये प्रतिबंधित असलेल्या घातक माशांच्या तस्करीचा मोठा प्रकार राहाता पोलिसांनी उघड केला. उत्तर प्रदेशकडे जाणाऱ्या एका ट्रकमधून तब्बल 4500 किलो थाई मांगूर मासा मिळाला असून जवळपास 5 लाख रुपये किमतीच्या या माशांची राहाता पोलिसांनी मोठ्या शिताफीने कारवाई करत पकड केली आहे. या प्रकरणी 2 जणांना अटक करण्यात आली आहे. थाई मांगूर मासा का घातक आहे? थाई मांगूर मासा नरभक्षक प्रजातीतील आहे. तो पाण्याशिवाय जमिनीवरही चालू शकतो, म्हणजेच कोणत्याही पानासाठ्यातून बाहेर पडून इतरत्र पोहोचण्याची क्षमता त्याच्यात असते. हा मासा ज्या पाण्याच्या स्रोतात सोडला जातो तिथल्या सर्व प्रकारच्या माशांना, लहान जीवजंतूंना आणि वनस्पतींनाही खातो. त्यामुळे नैसर्गिक परिसंस्था पूर्णपणे उद्ध्वस्त करतो. काही अहवालानुसार माणसावरही हल्ला करतो आणि त्याचे मांस खाल्ल्याने कर्करोगासारखे आजार होण्याची शक्यता असल्याने त्याच्या पालनावर आणि विक्रीवर संपूर्ण देशभर बंदी आहे. पोलिसांना भिगवण येथून उत्तर प्रदेशच्या दिशेने जाणाऱ्या एका ट्रकबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी तात्काळ सापळा रचून ट्रक थांबवला आणि झडती घेतली असता त्यात अत्यंत उच्च दर्जाच्या प्लास्टिक कागदात बनवलेल्या हौदांमध्ये पाण्यात ठेवलेले थाई मांगूर मासे सापडले. राहाता पोलिसांनी चोख कामगिरी पार पाडत अखेर याची विल्हेवाट लावली आहे. पोलिसांनी मत्स्य विभागाचे अधिकारी व पंच यांच्यासह राहताजवळील डम्पिंग ग्राउंडवर जेसीबीच्या साहाय्याने मोठा खड्डा खाणून त्या माशांना पूर्णपणे पुरलंय.
राहाता पोलीस स्टेशनच्या हद्दीत दिनांक 6 जून रोजी रात्रीच्या वेळी जेव्हा आपली नाकाबंदी चालू होती, या नाकाबंदी दरम्यान आपल्याला एक ट्रक जाताना आढळून आला. त्याच्याजवळ गेलं असता त्याच्यातून पाण्याचा आवाज येत होता. त्याच्यामुळे संशयास्पद वाटल्याने आपण पाहणी केली असता त्याच्यामध्ये आपल्याला मासे वेगवेगळे याचे आढळून आले आणि नंतर आपण त्याबाबत अधिक माहिती घेतली असता आपल्याला कळाले की त्यामध्ये जे भारतात आणि महाराष्ट्रात बंदी घातलेला मांगूर मासा आहे यांची वाहतूक केली जात आहे. याच्यानंतर आपण सदर ट्रक चालक याला चौकशीसाठी ताब्यात घेतलेला असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
सर, कुठून आला होता, कुठं आला होता आणि कुठे घेऊन चालला होता आणि किती क्विंटल माल त्याच्यामध्ये होता?
आपण जो ट्रक ताब्यात घेतला त्याच्या जवळपास 4.6 टन ज्याची किंमत अंदाजे बाजार किंमत 4,60,000 रुपये आहे, असे मांगूर मासा जप्त केलेला आहे. आणि ही वाहतूक भिगवण येथून त्याने जे मासे आहेत ते भरून गाडी घेऊन तो मध्य प्रदेशात चाललेला होता, अशी त्याच्याकडून माहिती मिळाली. मांगूर मासा हा खरं पाहायला गेलं तर इन्व्हेजिव्ह स्पेसीज म्हणतो आपण. थोडक्यात सांगायचं तर समजा आपण गवत पाहिलं तर गवतामध्ये काँग्रेस ही जी प्रजात आहे ती प्रजात एकदा एका ठिकाणी ते झाड लागलं तर ते पसरत जातं मोठ्या वेगाने आणि बाकीच्या झाडांना वाढू देत नाही. त्याप्रमाणे मांगूर माशाची प्रजात आहे आणि याच्यामध्ये जर मांगूर माशाचे प्रमाण एखाद्या ठिकाणी वाढले तर त्याच्यानंतर तिथे कोणत्याही दुसरी माशाची प्रजात जिवंत राहत नाही किंवा त्यांची वाढ होऊ देत नाही आणि त्याबरोबरच हा मानवी अपायाला देखील, मानवी आरोग्याला देखील अपायकारक असतो आणि हा मासा पाण्याबाहेर देखील जिवंत राहू शकतो आणि त्याच्यामुळे या माशाची किंमत कमी असल्यामुळे त्याची अवैधरित्या लागवड करून त्याची विक्री केली जाते.
काय उद्देश समोर आले का, कशासाठी हे घेऊन जात होते?
हा जो मांगूर मासा आहे याचा उपयोग खाण्यासाठीच केला जातो आणि हा खाण्या म्हणजे विक्री करण्याच्या उद्देशाने आणि खाण्याच्या उद्देशानेच त्याची वाहतूक केली जात होती. परंतु जे आम्ही माहिती घेतली त्याच्यानुसार सदरचा मासा आरोग्याला देखील धोकादायक असतो आणि त्याचप्रमाणे पर्यावरणाला देखील धोकादायक असतो. त्यामुळेच भारत सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने यावर बंदी घातलेली आहे आणि अशा अवैध माशांची वाहतूक होत होती, त्याच्यामुळे आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि जे या माशाची लागवड करत होते, जे त्याचे शेततळ्याचे वगैरे मालक आहेत त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करून जे याचा व्यापारी जो आहे त्याच्यावर देखील आपण गुन्हा दाखल करत आहोत.
किती लोकांना ताब्यात घेतले सर या?
सध्या आपण दोघांना ताब्यात घेतलेलं आहे आणि जे बाकीचे आरोपी त्यांचे देखील आपण शोध घेण्यासाठी पथके रवाना केलेले आहेत.
कोणतीही शंका येणारी मासा वाहतूक, विक्री किंवा पालन संबंधित माहिती असल्यास तात्काळ स्थानिक पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, असं आवाहन पोलिसांनी केलं. तर अशा घातक प्रजातींमुळे पर्यावरणासह माणसांचं आरोग्यही धोक्यात येऊ शकतं. मनीष दवंगे, SP 24 Taas, Rahata.